नमस्कार, मी Nikhil Guhagarkar आणि आज मी चाललो आहे Pune जिल्ह्यातील Mulshi धरणाजवळ असलेल्या एका अपरिचित अशा किल्ल्यावर, किल्ले कैलासगडावर. किल्ल्याला पुण्यावरून पिरंगुट ताम्हिणी मार्गे तर लोणावळ्यावरून कुरवंडे ॲम्बी व्हॅलीजवळून जाता येते. मी तळेगाववरून कामशेत, जवण, घुसळखांब, भांबुर्डे असा मार्ग निवडला. पावसाळ्यात गाडी चालवायचे सुख काही वेगळेच. थोडे पुढे गेलो, थांबलो आणि मावळ तालुक्याचा हा सुंदर नजारा बघून पुन्हा प्रवासाला लागलो. वाटेत पावना धरणाच्या व्ह्यू पॉईंटला थांबलो. तिथून किल्ले विसापूर, लोहगड, तुंग किल्ला आणि पावना जलाशय हा सगळा परिसर पाहता येतो. पुढे तिकोना किल्ल्याचे दर्शन झाले. हा रस्ता माझ्या खास आवडीचा, कारण इथून भरपूर किल्ले, निसर्गाचे विलक्षण असे नजारे पाहता येतात. याचंच उदाहरण म्हणजे समोरच दिसणारा आकाशाला गवसणी घालणारा तुंग किल्ला. मोरगिरी मात्र धुक्यात हरवला होता. वाटेत दर 7 वर्षाने फुलणाऱ्या कारवीचा बहर बघायला मिळाला. पूर्ण परिसर कारवीच्या फुलांनी भरून गेला होता. किल्ले कोरीगड, घनगड, तैलबैलाच्या कातळ भिंती, नवरा नवरी डोंगररांग बघत तिठ्याजवळ येऊन पोचलो. इथून उजवीकडून ताम्हिणी घाटाकडून रस्ता येतो, तर डावीकडे कैलासगडाकडे जायला रस्ता आहे. तशी कैलासगडाकडे जाणारी पाटीसुद्धा लावली आहे. थोडे पुढे वांद्रे, वडुस्ते गावांमधून गेल्यावर कैलासगडाच्या पायथ्याला असणाऱ्या खिंडीत पोचतो. हाच Trekking चा स्टार्टिंग पॉईंट. तिथून समोरच्या टेकडीवरून किल्ल्याकडे जाणारी अशी पायवाट आहे.
पायथ्याला गाडी पार्क केली आणि लगेचच Trekking ला सुरुवात केली. थोडं 5 मिनिटे चालून गेल्यावर लगेचच टेकडीच्या माथ्यावर आलो आणि पावले हा सुंदर नजारा बघण्याकडे वळली. थोडं पुढे आल्यावर किल्ल्याचे प्रथम दर्शन होते. किल्ले कैलासगडाला घोडमांजरीचा डोंगर असे सुद्धा म्हणतात. पुण्याहून ताम्हिणी मार्गे कोकणात उतरणाऱ्या घाटमार्गांवर लक्ष ठेवण्यासाठी याची निर्मिती करण्यात आली होती. ऐतिहासिक कागदपत्रात इसवी सन 1706 मध्ये शंकरजी नारायण सचिवांनी हणमंतराव फाटकांना लिहिलेल्या पत्रात कैलासगडाचा उल्लेख आढळतो. Trekking करताना Mulshi धरण जलाशयाची नेहमीच आपल्याला साथ असते. थोडं पुढे आल्यावर एका खिंडीत येऊन पोचतो. इथून किल्ल्याला उजवीकडे ठेवत डावीकडून वळसा मारून वाट गडावर जाते. पुढे वाट ही एका छोट्या जंगलातून जाते. वाटेत एका झाडाखाली एक मोठा दगड दिसला आणि तिथे थोडा वेळ थांबायचे ठरवले. थोडा वेळ थांबलो आणि किल्ल्याची वाट धरली. पुढची वाट थोडी खडतर. वाटेत हा असा एक कातरडप्पा लागतो. वर जाण्यासाठी सपोर्टला जाड केबल लावली आहे. तिचा आधार घेत वर चढलो. किल्ल्याची उभी चढण आता सुरू झाली होती.
चढण असल्यामुळे दम लागत होता. थोड्याच वेळात गडाच्या माथ्यावर येऊन पोचलो. तिकडूनच उजवीकडे टोकाला एक ध्वजस्तंभ आहे. पुढे महादेव मंदिराच्या दिशेने जायला निघालो. वाटेत डावीकडे पाण्याच्या टाक्यांकडे जायला वाट निघते. वाटेवर झाडी खूप वाढली होती. कसाबसा झाडीतून सावकाश वाट काढत टाक्यांपाशी येऊन पोचलो. किल्ल्यावरील या टाक्यांवरून हा किल्ला सातवाहन काळात बांधला असावा असा अंदाज आहे. बाहेर पिण्याचे पाणी असा फलक असला तरी पाण्यावर मात्र शेवाळ धरली होती. टाक्यांमध्ये काही हत्यारे बघायला मिळाली. याचा अर्थ या टाक्यांचे संवर्धनाचे काम नुकतेच झाले असावे. टाक्यांच्या समोरच वरून एक पाण्याचा प्रवाह खाली पडत होता. त्यातले थोडे पाणी गोळा करण्याचा प्रयत्न केला. टाक्यांकडे जाण्याच्या वाटेवर अवघड ठिकाणी सपोर्टसाठी अशी जाड केबल लावली आहे. पुन्हा वर येऊन मंदिराच्या दिशेने निघालो. वाटेत कंदील पुष्पाची नवी प्रजाती बघायला मिळाली. Maharashtra त एकूण 26 प्रजातीचे कंदील पुष्प आढळतात आणि ते ओळखले जातात त्यांच्या वैशिष्ट्यपूर्ण असलेल्या रचनेमुळे.
पुढे गेल्यावर वाटेत बांधकामाचे अवशेष बघायला मिळतात आणि पुढे महादेवाचे मंदिर नजरेस पडते. कातळात कोरून काढलेले शिवलिंग. नुकतेच काही वर्षांपूर्वी Sahyadri प्रतिष्ठान या गडसंवर्धन करणाऱ्या ग्रुपने शिवलिंगाभोवती मंदिर उभारले. महादेवाचे दर्शन घेतले आणि मंदिराबाहेर थोडा वेळ निवांत बसलो. थोड्याच वेळात अख्खा गड धुक्यामध्ये हरवून गेला आणि पावसाला सुरुवात झाली. पाऊस थांबण्याची थोडा वेळ वाट बघत बसलो. थोड्या वेळाने पाऊस थांबला आणि धुकंसुद्धा क्लिअर व्हायला लागलं आणि तडक वरून दिसणारा व्ह्यू बघायला धावलो. मंदिराच्या पुढेच तटबंदीचे अवशेष बघायला मिळतात. मंदिर पाठीमागे ठेवून आलेल्या मार्गी परत आता गुहा बघायला निघालो. ते बांधकामाचे अवशेष आहेत, तिकडूनच उजवीकडे गुहांकडे जायला पायवाट लागते. वाटेत गुहेकडे जाणारा फलक लागेल. पुढे आणखी एक फलक लागतो आणि वाट डावीकडून खाली जाते. वाटेवर खूप झाडी वाढली होती, पायाखाली वाट दिसत नव्हती. आणि असा एक पॉईंट आला की जिथून वाट दिसेनाशी झाली. आणि खाली दरी असल्यामुळे रिस्क न घेता परत रिटर्न जाण्याचा निर्णय घेतला. पावसाची लक्षणे दिसत असल्यामुळे लवकर गड उतरायला घेतला. सावकाश उतरत पायथ्याला पोहोचलो. तोवर पावसाने गाठले होते. जाता जाता लांबूनच किल्ल्यावर नजर टाकली आणि आज एक नवीन आठवण घेऊन घरी जात होतो. वाटेत शिल्डटेल म्हणजेच मराठीमध्ये खापरखवल्या हा एक बिनविषारी साप बघायला मिळाला.